बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी ढगफुटी सदृश पावसाने जळगावसह संग्रामपूर तालुक्यातील घरे तसेच हजारो हेक्टर शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. मतदारसंघातील विदारक अवस्था पाहता स्थानिक आमदार संजय कुटे यांनी करोडो रुपयांचा निधी शेतकरी तसेच पीडित नागरिकांसाठी खेचून आणण्याचा मोठा प्रयत्न केला आहे. आमदार संजय कुटे यांनी पीडित कुटुंबाला तसेच खरडून गेलेल्या शेतकऱ्यांसाठी करोडो रुपये निधी आणला, परंतु या निधीचे वाटप कसे करावे हे स्थानिक महसूल प्रशासनाला न कळल्याने त्यांनी लाभार्थ्यांच्या खिशात पैसा न जाऊ देता बोगस लाभार्थी तयार करून स्वतःचा, कर्मचाऱ्यांचा व इतर दलालांचा फायदा कसा होईल यासाठी प्रयत्न केला. त्यामुळे आज रोजी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील आपत्तीग्रस्त खरे लाभार्थी मदतीपासून वंचित राहिले आहेत. ही मोठी शोकांतिका आहे.
मॅडम, जुलै दोन हजार तेवीसमध्ये जी अतिवृष्टी किंवा खरडून जमीन गेली होती तिचं नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना पैसे मिळाले, मात्र काही बनावट शेतकरी समोर आले, त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाल्याचं निदर्शनास झालं. काय नेमकी चौकशी सुरू आहे आपल्या स्तरावरती?
ॲक्च्युली जळगाव जामोद तालुक्यामध्ये मागच्या वर्षी बावीस जुलैला अ, अतिवृष्टी झालेली होती. तर अ, त्या अनुषंगाने डीबीटी पोर्टलमार्फत अ, शेतकऱ्यांना अ, नुकसान भरपाईची मदत प्राप्त झाली होती. अ, काही तलाठ्यांची रँडमली चौकशी करताना, तपासणी करताना काही गावांमध्ये असं आढळलं की अ, एका रिपीटेड पेमेंट झालेलं आहे किंवा चुकीच्या खात्यात पैसे गेलेले आहे. तर त्या अनुषंगाने डिटेल माहिती घेण्याच्या याने आम्ही एक समिती स्थापन केली मी आणि त्या समितीने अहवाल दिल्यानंतर त्या संबंधित समितीच्या अहवालामध्ये जे नमूद शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना ताबडतोब आम्ही नोटीस काढून या ठिकाणी बोलवलं आणि त्यांना मिळालेलं पेमेंट कसं योग्य आहे याबाबत त्यांचा खुलासा आम्ही मागवला. त्यांनी सादर केलेल्या खुलासान्वये ज्या ज्या शेतकऱ्यांना अ, ही मदत मिळाल्याचे योग्य आहे असं आमच्या निदर्शनास आलं, त्यांना बघून इतर जे शेतकरी होते त्यांच्याबाबत आम्ही वसुलीची प्रक्रिया सुरू केलेली आहे.
मग आता ज्या कर्मचाऱ्याने हा जो प्रकार केलेला आहे, ते जाणून केला असेल किंवा चुकीने झाला असेल, त्यांच्यावरती काय कारवाई करणार आता आपण?
आणि याबाबत आता हे पहिलंच वर्ष होतं डीबीटीचं आणि त्याबाबत जे संबंधित कर्मचारी होते याबाबत त्यांचा देखील आम्ही खुलासा मागितले मागितलेला आहे. त्यांच्या खुलासाचं उत्तर प्राप्त होताच त्याबाबत किती तथ्य आहे याची आम्ही पुन्हा पडताळणी करणार आहोत आणि त्यानुसार पुढील नियमानुसार कारवाई करणार आहोत.
बावीस जुलैच्या ढगफुटीचा सदृश आपत्तीमध्ये शेतकऱ्यांची जमिनी खरडून गेल्या. यातील मदतीच्या निधीमध्ये मोठा घोटाळा झाल्याची प्राथमिक माहिती MCN news मराठीनेच जनतेसमोर प्रसारित केली आणि त्यानंतर याचा सतत पाठपुरावा केला. परंतु आज रोजी प्रशासनाच्या कारवाईतील दिरंगाईमुळे खऱ्या लाभार्थ्यांना न्याय मिळत नसून बनावट शेतकरी, पटवारी, अधिकारी यांना वाचविण्याकरिता प्रशासन व्यस्त असल्याचे चित्र सध्या जनसामान्यात दिसत आहे.
जवळपास तीनशे ते पाचशे कोटी रुपयांचा महसूल विभागाचा स्कॅम असताना मतदारसंघातील विरोधी पक्षनेते निष्क्रिय असल्याची बातमी MCN news मराठीवरती प्रसारित केली होती. याची दखल म्हणून कालपासून रिपाई गवई गटाचे युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत तायडे तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस प्रसेनजित पाटील यांनी स्थानिक तहसीलदार यांना निवेदन देऊन घोटाळ्यातील चौकशीची मागणी केली आहे. उशिरा का होईना संबंधित नेत्यांनी MCN न्यूजच्या बातमीची दखल घेतली याबद्दल जनतेच्या वतीने त्यांचे आभार. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
पहिलं म्हणजे अंधेर नगरी अनभुज राजा, टकासेर भाजी टकासेर खाजा, ही म्हण आमच्या इथं साजरी इथं सिद्ध झालेली आहे. दुसरी म्हणजे मृतकाच्या टाळूवरचं लोणी खाणे, हे दोन्ही म्हणी आमच्या बावीस जुलैच्या दोन हजार चोवीसच्या अतिवृष्टीमध्ये जे लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी जे आपण शासकीय यंत्रणा राबली त्यामध्ये आपल्याला सिद्ध झालेलं आहे. यातला सर्वात पहिला भाग म्हणजे गंभीर की अनेक शेतकरी ज्यांच्याकडे शेती नाही आहे अशा लोकांच्या आधार कार्डवर देखील पैसे लाखो रुपयाने गेलेले आहेत. काही काही कर्मचाऱ्यांचे नातेवाईक आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत. आणि जवळपास आमच्या तालुक्यामध्ये बावीस जुलैच्या याच्यामध्ये पंचावन्न कोटी रुपयाचा वाटप झालेला आहे. त्यातला तेहतीस कोटीच्या जवळपासचा वाटप हा शेतीसाठी खरडून गेल्यासाठी किंवा पीक नुकसानीचा आहे. आठ नऊ कोटीचा वाटप हा गावठाणामध्ये, घरामध्ये, दुकानामध्ये पाणी गेलेलं आहे त्याच्यापासून झालेला असं, आणि बाकी तत्सम वेगळे वेगळे हेड आहेत. पण पन्नास कोटीच्या या सर्व याच्यामध्ये किमान चार ते पाच कोटी रुपयाच्या वर तर कमी नाही एवढा घोळ झालेला आहे. आणि अजूनही सर्वात महत्वाचं साडेपाच हजार शेतकऱ्यांच्या ई केवायसी झालेल्या आहेत, ज्यांच्या शेताचं नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, पण शासनाच्या तिजोरीमध्ये खडखडाट असल्यामुळे त्या लोकांना एक रुपया देखील आज वर्ष उलटलेला आहे. तर साडेपाच हजार लोकांना अजूनही पैसा आलेला नाही आहे. आणि इकडे जे चुकीचे लाभार्थी आहेत त्यांचा या तहसीलमधून याच्यामध्ये कोण कोण आहेत त्या सर्वांचा आता चौकशी करणं महत्वाचं आहे. बरं, उलट उलट काम कसं, ज्यांनी हे दुष्कृत्य केलेलं आहे, ज्यांनी हा गैरप्रकार केलेला आहे त्यांना फक्त कारणे दाखवा नोटीस, आणि शेतकऱ्यांना ज्या नोटीस इश्यू केल्या त्यामध्ये त्यांना अशी भाषा वापरलेली आहे तहसीलदार मॅडमनी की जणू हे चोर आहेत, तुम्हाला आलेली रक्कम तात्काळ जमा करा अन्यथा तुमच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल वगैरे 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 वगैरे. तुमचं म्हणणं काय हे आम्ही याच्यामध्ये गृहीत म्हणजे सर्व असं एकतर्फी. ज्या दोन प्रथमदर्शनी दोन पटवाऱ्यांचं त्यांनी नाव घेतलं कोणी मॅडमनी, त्या पटवाऱ्यांवर मी त्यांना विचारलं तुम्ही यांच्यावर काय कारवाई केली, म्हणजे फक्त कारणे दाखवून. अरे म्हटलं तुम्ही प्रथमदर्शनी तुम्हाला सत्यता आढळते, पुरावे दिसतात, तर तुम्ही यांचा एफ आय आर केला पाहिजे, यांचे खाते होल्ड केले पाहिजे. शेतकऱ्याचे खाते होल्ड मग करा वाटल्यास, तर पहिले या दोन कर्मचाऱ्यांचे खाते होल्ड करा आणि त्यांच्या त्यांच्या एफ आय आर दाखल करा. हो म्हटल्या, पण मला खात्री आहे असं होणार नाही.
झाक झाकण्याचा कार्यक्रम होणार आहे. याच्यामध्ये मला वाटतं तहसीलचं पूर्ण डिपा सर्वच यंत्रणा एकमेकाला झाक झाकणार आहेत, कारण यात लाभार्थ्याची यादी म्हटलं, जे बेनिफिशरी आहेत या स्कॅन्डलमध्ये मला वाटतं वरपासून खालपर्यंत सर्वजण आहेत. दुसरा त्यातला भाग, पीक पिकाचं ज्या नाल्यामधून, ज्या नदी नाल्याच्या काठाने शेती वाहून गेलेली आहे ते लोक सोडून ऐन माथ्याच्या ठिकाणी जिथून पाणी कधीच जाणार नाही, आयुष्यात कधी पाणी गेलं नाही, अशा ठिकाणी देखील त्या लोकांना लाभ मिळालेला आहे. आणि ते विशिष्ट पक्षाचे आणि विशिष्ट माणसाच्या जवळचे लोक असल्यामुळे तो त्यांना लाभ मिळालेला आहे. हा असा ग्रे एवढे मोठे मी सांगतो म्हटलं तर अजून मोठं पारायण होईल. तुमची बाईट जी असते दोन आणि तीन मिनिटाची, त्याच्यावर हा कार्यक्रम आहे. हे एवढं आमचे या ठिकाणी आरोप आहेत. शासनाने याच्याकडे शंभर टक्के लाडकी बहीण लाडका भाऊ मग पहा, पहिले ज्या लोकांचा खरोखर संसार उघड्यावर पडलेले आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या, असं मला या ठिकाणी बजावायचं.
दिनांक बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी जी जळगाव जामोद तालुक्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीमध्ये काही शेतकरी लाभार्थ्यांना शासन स्तरावून शेती खरडून गेल्यासंदर्भात शासन स्तरावून जो लाभ देण्यात आला आला त्या लाभा त्या मोबदल्यामध्ये तहसील विभागातील काही तलाठी व काही मध्यस्थी यांच्यामार्फत बोगस लाभार्थ्यांना मोठ्या प्रमाणात मोठी रक्कम त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आली होती. त्या संदर्भात आज मी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं, तक्रार निवेदन सादर केलेलं आहे. त्यामध्ये ज्या तलाठ्यांनी ज्या तहसीलमधील काही त्या तलाठ्यांना सहकार्य करणारे अधिकारी असो वा कर्मचारी असो, तसेच मध्यस्थी यांनी जो शासन स्तरांचा निधीचा जो दुरुपयोग केला या संदर्भात त्यांच्यावर फौजदारी प्रकरणातील गुन्हे दाखल करावे. तसेच तालुक्यामधील ज्या लाभार्थ्यांच्या याद्या ह्या प्रसिद्ध कराव्या, जेणेकरून तालुक्यामध्ये अशाच कुणी प्र कुण्या कुण्या मंडलमध्ये आणखीन असा गैरव्यवहार झालेला आहे का, गैरप्रकार झालेला आहे का, हे सुद्धा निदर्शनात येईल. तसेच या प्रकरणामध्ये स इन्व्हॉल्व असलेले तलाठी तसेच मध्यस्थी यांची संपत्तीची चौकशी करावी, तसेच त्यांची खातेनिहाय चौकशी करावी, अशी मी आज निवेदनामार्फत तक्रार दाखल केलेली आहे. तसेच जे खरेच लाभार्थी या याच्यापासून लाभापासून वंचित आहेत त्यांना तात्काळ लाभ देण्यात यावा. तसेच प्रशासनाच्या वतीने तात्काळ या यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी.
असं आपण निवेदन दिलं आहे तर नि त्या ठिकाणी मग तुम्हाला उपविभा उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांनी काय म्हटलं आहे?
निश्चितच मला माझं तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांच्याशी दोन्ही दोघांशी माझं या संदर्भात चर्चा झाली. त्यांनी निश्चितच सांगितलं की प्रायोरिटी आम्हाला राहील की जो शासन स्तरावून जो निधी आहे हा निधी जो चुकीच्या खात्यामध्ये वर्ग झाला तो आम्ही शासन दरबारी जमा करणार आहे आणि यामध्ये जेही दोषी असतील याच्यावर कठोरात कठोर तात्काळ कारवाई केल्या जाईल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आणि या प्रशासन त्यांना कुठेही पाठीशी घालणार नाही अशा प्रकारचा शब्द मला उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार यांनी दिलेला आहे. निश्चितच बघूया की आपण या संदर्भात प्रशासन काय पावले उचलते त्या त्या अनुषंगाने माझी त्यांना एक विनंती राहील की यांचा कॉल रेकॉर्ड तपासावा. त्यामुळे अधिक कुणी जर यामध्ये इन्व्हॉल्व अधिकारी कर्मचारी असतील ते ती या अनुषंगाने बाहेर निघतील तेव्हा त्यांची कॉल रेकॉर्डची तपासणी करावी व त्यांच्या खातेनिहाय चौकशी करावी, संपत्तीची चौकशी करावी की त्यांनी या काळामध्ये कुठल्या प्रकारचे व्यवहार केले, काय केले, गैरव्यवहार केले हे त्यामुळे निदर्शनास येतील. तेव्हा भविष्यात अशा कुठल्या प्रकारच्या घटना घडू नये त्या अनुषंगाने शासन स्तरावरून ज्या योजना ह्या लोकांच्या फलस्फूर्तीसाठी, लोकांच्या सोयीसाठी राबवल्या जातात त्याची कुठं फलस्फूर्ती हो होण्याकरिता ह्या अशा गोष्टी मारक ठरत असतात. तेव्हा शासनाने सुद्धा माझी विनंती आहे शासनाला की अशा गोष्टीकडे गांभीर्याने दखल घेऊन संबंधितावर तात्काळ कठोर कारवाई करावी.